लाडक्या बहिणींनो, मावशांनो, एक अत्यंत ई के वाय सी बद्दल एक अपडेट आलेली आहे. लाडकी बहीण योजनेबद्दल एक नवीन के वाय सी अपडेट आलेली आहे. तिची ई के वाय सी झालेली आहे किंवा त्याची झालेली नाही आहे, त्याची लास्ट तारीख ही शासनाने फिक्स केलेली आहे. आदिती तटकरे मॅडमनी त्यांच्या एका ट्विटमध्ये सांगितलेलं आहे. आपण ती माहिती एकदा पूर्ण जाणून घेऊ, पण त्याआधी तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा जर नवीन असाल, आणि जो कोणी आपला व्हिडिओ कुठून बघत असेल ते सुद्धा आपल्या कमेंटमध्ये सांगा कोण कोण कुठून बघता व्हिडिओ, आणि नक्की तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ह्या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून सगळ्यांची के वाय सी झाली पाहिजे, सगळ्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटला पाहिजे, आपला उद्देश आहे. तर चला आपण ती माहिती बघून घेऊ. आदिती तटकरे मॅडमनी शेवटची तारीख कोणती दिलेली आहे आपण ती बघून घेऊ एकदा.
तर बघू शकता लाडक्या बहिणींनो, आदिती तटकरे मॅडमनी ते काय सांगितलेलं आहे, काय माहिती दिलेली आहे, आपण एकदा बघू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळवण्यासाठी ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या प्रक्रियेत अधिक सुसूत्रता आणण्याबाबत आज मंत्रालयात बैठक घेतली. तर बघू शकता, दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजारपासून ही वेबसाईट आहे, या अधिकृत संकेतस्थळावर ई के वाय सी उपलब्ध आहे. यासाठी दोन महिन्यांचा कालावधी देण्यात आला असून आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे. उर्वरित लाभार्थी भगिनींनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी असे मी सर्वांना आवाहन करते. तर बघू शकता, आदिती तटकरे मॅडमनी सांगितले अठरा नोव्हेंबर किंवा वीस नोव्हेंबरच्या आत तुमची ई के वाय सी पूर्ण झाली पाहिजे, ज्यांची झालेली नाही आहे. तर अशी आदिती तटकरे मॅडमनी माहिती दिलेली आहे.
तर अशी ही वीस नोव्हेंबर शेवटची तारीख असणार आहे लाडक्या बहिणींनो ई के वाय सी साठी. तर तुम्ही पटापट ई के वाय सी करून घ्या ज्यांची ई के वाय सी राहिलेली आहे, नाहीतर इथून पुढे तुमचा जो हप्ता येईल ना तो येणार नाही. त्याच्यामुळे ई के वाय सी पटापट करून घ्या. ई के वाय सी तुम्ही कुठून पण करू शकता, मल्टी स्टोअरमध्ये जाऊ शकता जिथून तुम्ही फॉर्म भरला होता, किंवा मोबाईलमध्ये सुद्धा करू शकता. पण मी तुम्हाला सजेशन करीन मोबाईलमधून करा, बाहेर जाण्याचं झंझट नाही करायचं. मोबाईलमधून कोणी पण के वाय सी करू शकता. तर मोबाईलमधून ई के वाय सी कशी करायची मी पूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे. तर तुम्ही हा बघा इथं क्लिक करून सुद्धा व्हिडिओ बघू शकता ई के वाय सी कशी करायची. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काही प्रॉब्लेम असली, शंका वाटली तुम्ही नक्की कमेंट करा आणि या व्हिडिओला शेअर करण्यासाठी विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.